मित्रांनो, नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकीमध्ये खास करून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला जे घवघवीत यश आलेलं आहे आणि या यशामागे जरांगे पाटील फॅक्टर या नावाची चर्चा झाली. जरांगे पाटील फॅक्टर याच्याबरोबरच संविधानाचा फॅक्टर आहे, त्याचबरोबर अँटी इन्कम्बन्सी आहे आणि या तीन फॅक्टरमुळे महाविकास आघाडीला जे प्रचंड असं यश आलेलं आहे. परंतु या यशानंतर महाविकास आघाडी एकदम अशी शांत का झाली आहे? मराठा आरक्षणावर काहीही कसलीही भूमिका घेताना दिसत नाही. सध्या जे महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ओबीसी जे रणकंदन सुरू आहे त्यामध्ये सुद्धा त्यापासून अलिप्त राहण्याचं काम महाविकास आघाडी करत आहे आणि काँग्रेसचे जे विरोधी पक्ष नेते आहेत, म्हणजे महाविकास आघाडीचे म्हणजेच राज्याचे जे विरोधी पक्ष नेते आहेत विजय वडेट्टीवार यांनी तर उघडपणे मराठा समाजाच्या विरोधामध्ये भूमिका घेतलेली आहे. जे काही तथाकथित आंदोलन मराठा समाजाच्या विरोधामध्ये झालं त्या आंदोलनामध्ये जाऊन विरोधी पक्ष नेते अक्षरशः रडले, अक्षरशः त्यांच्या डोळ्यामधून पाणी आलं. आणि मित्रांनो, एक असं नॅरेटिव्ह सेट करण्यात आलं महाराष्ट्रामध्ये. अगदी ते नॅरेटिव्ह जे लहान लहान मुलं आहेत त्यांच्या मुलाखती पाहिल्या, ज्या माता भगिनी आहेत त्यांच्या मुलाखती पाहिल्या आणि त्यामध्ये एक असं नॅरेटिव्ह सेट करण्यात आलं की मराठा समाज ओबीसींच्या ताटातलं मागत आहे, तुम्हाला आरक्षण पाहिजे तर घ्या, परंतु आमच्या ताटातलं घेऊ नका. हे जे नॅरेटिव्ह सेट करण्यात आलेलं आहे ते नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये खास करून जे ओबीसी बांधव आहेत त्यांच्यामध्ये हे रुजवण्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये हे आंदोलनामागचे जे सूत्रधार आहेत ते यशस्वी झालेले दिसत आहेत. परंतु मित्रांनो, हे तात्पुरतं यश आहे. मित्रांनो, आता ओबीसींचं ताट वेगळं आणि मराठ्यांचं ताट वेगळं ही जी भूमिका आहे त्यावर मी पुढं बोलणार आहे, परंतु त्याच्या अगोदर काही आकडेवारी लक्षात घ्या जी मी वारंवार मांडत आहे. मित्रांनो, 2011ची जी जनगणना आहे त्या जनगणनेच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रामध्ये ब्राह्मण, जैन, पारसी, ख्रिश्चन, लिंगायत या ज्या ओपन कॅटेगरी आहेत त्यांची लोकसंख्या ही 6% पेक्षा जास्त आहे आणि मुस्लिम लोकसंख्या ही जवळपास 11.5 ते 12% आहे. आता या मुस्लिम समाजातील जवळपास 52 जातींना ओबीसी मधून ऑलरेडी आरक्षण आहे. आता या 12% पैकी 5% मुस्लिमांना आरक्षण आहे असं जरी गृहीत धरलं तरी 7% मुस्लिम हा विना आरक्षित आहे. आणि या 2011च्या जनगणनेनुसार SC आणि ST यांची लोकसंख्या 20% आहे. SC STचं आरक्षण हे लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये असतं, जितकी लोकसंख्या तितकं आरक्षण, म्हणजे SC STची लोकसंख्या 20% आहे. विनाआरक्षित मुस्लिम 7%, 27%, ब्राह्मण, जैन, पारसी इतर 6%, SC ST 20%, त्यामध्ये मुस्लिम 7% ॲड करा, त्यामध्ये ब्राह्मण, जैन आणि इतर 6%, म्हणजे ही लोकसंख्या 33%च्या आसपास झाली. आणि सध्या राज्यामध्ये एकूण जे ओबीसी आरक्षण आहे त्यामध्ये NT वगैरे सगळं जे आरक्षण आहे हे OBC अंतर्गत येतं. हे सर्व मिळून आरक्षण हे 32% आहे. म्हणजे OBCंची लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये 64% असायला हवी. म्हणजे 64% हा OBC समाज आणि 33-34% इतर समाज म्हणजे 97-98% समाज पूर्ण होतो. म्हणजे मराठा समाज केवळ महाराष्ट्रामध्ये 1 ते 2% आहे का? जर मराठा समाज महाराष्ट्रामध्ये केवळ 1 ते 2% असेल तर 1 ते 2% मराठ्यांची या लोकांना का भीती आहे? आणि जर मराठा समाज गायकवाड आयोगानुसार आणि सध्या जो राज्य शासनाने आयोग नेमला होता त्यानुसार 28 ते 32% आहे, तर तो समाज मग कुठं आहे? तो समाज 100% OBCमध्ये आहे. म्हणजे सध्या जे OBCचं ताट आहे त्याच्यामध्ये मराठ्यांचा हिस्सा इन्क्लूड केलेला आहे. म्हणजे मराठ्यांचा तिथं हिस्सा असताना सुद्धा तो मराठ्यांना आतापर्यंत देण्यात आलेला नाही. म्हणजे मराठ्यांचा हिस्सा आतापर्यंत OBCकडे आहे. यामध्ये मराठा समाजाचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. आता माझी उदाहरणार्थ आता 4 महिन्यापूर्वी नोंद सापडली, 4 महिन्यापूर्वी मी OBC झालो, परंतु मागच्या 40 वर्षामध्ये जे माझं नुकसान झालं, जे माझ्यासारख्या हजारो लाखो तरुणांचं नुकसान झालं, त्याची भरपाई कोण करणार? एकतर 1994ला शरद पवार यांनी आरक्षण देताना कोणतीही मोजपट्टी वापरली नाही, लोकसंख्याचं गणित वापरलं नाही आणि हे गणित न वापरता मराठ्यांच्या हिस्स्याचं आरक्षण OBCंना देऊन टाकलं. शरद पवारांना किंवा त्या काळामध्ये जे कोणी राज्यकर्ते होते, छगन भुजबळ असतील किंवा OBCचे अन्य नेते असतील, या लोकांनी मराठ्यांना आरक्षण द्यायचं नव्हतं तर हरकत नव्हती, परंतु मराठ्यांच्या हिस्स्याचं OBCंना का दिलं हा प्रश्न कोणीही विचारायला तयार नाही. म्हणजे इतक्या दिवस मराठ्यांचा हिस्सा खाल्ला आणि आता परत मराठा आपला हिस्सा परत मागत आहे, आपली जमीन परत मागत आहे, आमचा हिस्सा आम्हाला द्या, तुमचा तुम्हाला राहू द्या, एवढी सोपी साधी सरळ मागणी असताना जर तुम्ही या मागणीला आमच्या ताटातलं मागत आहात अशा पद्धतीचं जर नॅरेटिव्ह सेट करत असाल तर ही एक अत्यंत दुटप्पी अशी भूमिका आहे. उदाहरणार्थ गावखेड्यामध्ये आपण पाहतो, एखाद्याची जमीन एखाद्याकडे असते, म्हणजे जमिनीचा मूळ मालक वेगळा असतो आणि जमिनीचा ताबा दुसऱ्याकडे असतो, परंतु त्या खाणाराला दुसऱ्याची जरी जमीन असली तरी ती स्वतःचीच वाटते. आणि ज्या वेळेस त्या जमिनीचा मूळ मालक तो आपल्या हिस्स्याची जमीन मागतो, तुझ्याकडे तुझी जमीन आहे, मला फक्त माझ्या हिस्स्याची जमीन दे, माझा हिस्सा दे, माझ्या ती हक्काची आहे, तेथे माझा अधिकार आहे, मी अधिकाराचं मागत आहे, हक्काचं मागत आहे. त्यावेळेस ज्याचा त्या जमिनीवर ताबा आहे त्याला ती जमीन देऊ वाटत नाही आणि त्यावेळेस तो वेगवेगळी कारणं शोधण्याचा प्रयत्न करतो आणि ती कारणं शोधण्याचा प्रयत्न आतापर्यंत हे तथाकथित नेते करत आलेले आहेत. यावरून तर एक गोष्ट स्पष्ट झालेली असेल की ओबीसींचं ताट आणि मराठ्यांचं ताट वेगळं असं काही नाही, त्यामध्ये वाटणी होऊ शकते. त्यामध्ये मराठ्यांची आतापर्यंत जर तुम्ही 5 एकर जमीन खात असाल तर तुम्ही म्हणू शकता वा ठीक आहे, सेटलमेंट करून 4.5 एकर घे, परंतु संपूर्ण जमीन माझी ही दुटप्पी भूमिका चालणार नाही. आणि ज्या कुणी ओबीसींच्या मनामध्ये सर्वसामान्य लोकांना हे गणित माहीत नसतं, ज्यांच्या डोक्यामध्ये हे नॅरेटिव्ह सेट झालेलं आहे, त्यांनी ही गोष्ट, ही आकडेवारी लक्षात घेणं गरजेचं आहे की मराठा समाज कोणाच्याही ताटातलं मागत नाही. मुळात मागणं ही मराठ्यांची प्रवृत्ती नाही. मराठा समाज हा दातृत्व असणारा समाज आहे. मराठा समाज हा देणारा समाज आहे, मागणारा समाज नाही. त्यामुळे मराठा समाज कोणाच्या ताटातलं मागतो ही अंधश्रद्धा पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका. हे चुकीचं नॅरेटिव्ह तुमच्या डोक्यामध्ये शिरलेलं आहे. त्यामुळे जी वेगळ्या ताटाची भूमिका आहे, उदाहरणार्थ माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी जरी वेगळ्या ताटाची भूमिका घेतली असली तरी ते आहे त्या ताटाचे 2 ताटं करावे लागतील, परंतु मराठ्यांचा हिस्सा तिथंच आहे हे मात्र कोणीही कोणताही पक्ष नाकारू शकत नाही, कोणताही व्यक्ती नाकारू शकत नाही, कारण हे उघड सत्य आहे. आपलं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.